मुलांच्या शिक्षणातून आपले खडतर दिवस पालटतील या आशेने शीला शिंदे यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षण दिले. शिक्षण घेऊनही मुलांना नोकरी मिळाली नाही. latur जिल्ह्यातील लामजना येथील खडकाळ माळरानावर असलेल्या शेतात पाणी नव्हते. आता जगायचं कसं हा प्रश्न पडलेला असतानाच त्यांना कमी पाण्यात येणाऱ्या draganfruit शेतीची माहिती मिळाली.
ले लेकराचं शिक्षण झालं, सगळं झालं. त्याच्यानंतर मग आम्हाला शिक्षण झाल्यावर नोकरी लागण्याचं काही हे दिसेना गेलं. म्हणजे शासनानं सगळ्या नोकऱ्या बंद करून टाकले, सरकारनं नोकऱ्या नाहीत. मग शेतकऱ्याचे लेकरं, शेतकऱ्याचे एका का होईना लेकराला नोकरी असावी किंवा लागावी अशी अपेक्षा आहे, पण ती नोकरी काही लागलीच नाही. खूप शिक्षण झालं पण नोकरी लागली नाही. त्याच्यामधून आता काय मार्ग काढायचं, तर शेतीत आपल्याला पाणी आहे, कमी पावसामुळं कमी पावसावर येणारी कोणतं पीक आहे. त्याच्यामधून एक माझ्या मुलाचा कृषी डिप्लोमा झाल्यावर असं दुसऱ्या सरांनी सल्ला, शिक्षण शिकत असताना कृषीचं तिथं दुसऱ्या सरांनी सल्ला दिले, पाणी थोडं कमी आहे तर अशा पाण्यावर अशी शेती करता का तुम्ही, म्हणजे draganfruit लावता का, तर ती कशा पद्धतीने येतं आहे, म्हणजे त्याला पाणी कमी लागतं आहे कमी लागतं आहे आणि हा बाग चालतं आहे दहा ते पंधरा वर्षापर्यंत चालतं एकदा लावलेली बाग. मग त्याच्यानंतर आम्ही हळूहळू त्या मार्गाला जाण्याची सुरुवात केलो.
शेती करण्यासाठी पाण्याची आवश्यकता होती. त्यांच्या मुलांनी शिक्षण घेत घेत छोटी मोठी कामे केली. यातून बचत करून पै पै जमा करत त्यांनी कूपनलिका खोदण्यासाठी आपल्या आईला पैसे दिले.
आम्ही गोर बोर पाडलो. बोर पण अशा कष्टातून झाले आमचं की लेकरं शिक्षण शिकत शिकत, माझे मुलं पुण्याला शिक्षणाला होती, तिथं शिक्षण शिकत शिकत त्यांनी नोकरी करत होते दुसऱ्याची नोकरी करत करत त्याच्यातला एक एक रुपया माझ्या लेकरानं पण वा माघारी टाकले आणि ते पैसे जमा करून हजार, दोन हजार, अडीच हजार आमच्याकडे पाठवून द्यायची. मग तशा परिस्थितीतून आम्ही शेतातून थोडं थोडं फार माल निघालेला तेवढाच पिकायचं नाही, पावसाळा नाही र नसायचा, दुष्काळी भाग राहायचा सारखं, सदैव कधी पाऊस पडायचा कधी नाही पडायचा आणि तेवढं पीक बी पिकायचं नाही. खरं तर हायब्रीडच पिकायची आणि तेवढेच चार पायल्या तुरी व्हायच्या, मग तेवढंच घरी डाळ करायचं, ती हायब्रीड खायचं. अशा परिस्थितीतून परिस्थितीतून ह्या स्टेपला आलो आम्ही.
प्रत्यक्ष लागवडीला सुरुवात केल्यानंतर लागवडीची बहुतांश कामे स्वतः कुटुंबानेच केली. स्वतःच्या जनावरांचे शेणखत या रोपट्यांना टाकले. यातून उत्पादन खर्च कमी आला.
शेतीचं खड्डे मारायचं, पोलं रवायचे, परत आम्ही स्वतः खड्डे मारले, पोलं रवले काही, नंतर रोजगारी लावले, परत त्यांच्याकडून पोलं रवून घेतले, परत पुण्याजवळून हे रोप आणलं. त्याच्यानंतर मग ही रोप आम्ही स्वतःहून काही बायका घेऊन स्वतः घरच्या घरी स्वतः आम्ही लावण्यास सुरुवात केली. मग ही पोलं पण काही आम्ही कष्टानं घरच्या घरी काही फार रवलो गेलो, खड्डे मारून स्वतः हातानं.
परत लावून ही अशा परिस्थितीतून ही बाग लावला तरी कमी पावसावर येते म्हणून आम्ही ही बाग लावला. त्याच्यानंतर परत आता गेल्या वर्षी बाग लावला आम्ही. एक वर्षानंतर पीक येते. एक वर्षानंतर पीक येते म्हणल्यावर आम्ही कमीत कमी दहा महिने झालं, अठरा महिन्यात येतं ह्याला फळाला. ते अठरा महिन्यात येते फळाला म्हणल्यानंतर आम्ही जी काही मेहनत मशागत करायची, खत, गावरान खत, जनावराचं म्हणजे बैल आहेत दोन, गाई आहेत, त्याचं शेणखत आम्ही बॅलरमध्ये टाकायचं. परत गोमूत्र धरायचं, ती बॅलरमध्ये टाकायचं आणि त्याचा खत तयार करायचं. पुन्हा सिंचन सोडायचं, परत उकंड्यातला खत, ती मुरजू द्यायचं खत, ती खत टोपलं टोपलं सगळ्या ह्याला टाकायचं झाडाला. आणि मग अशा पद्धतीनं आम्ही हे सगळं काम सुरुवात केलो.
त्यांच्या कष्टातून फुललेल्या या बागेत आता फळधारणा होऊ लागली आहे. कीटकांचा उपद्रव होऊ नये त्यासाठी स्वतः पाठीवर पंप घेऊन औषध फवारणी करतात.
त्याच्यानंतर आता दहा महिन्यानंतर आम्हालाही फळाला आलं. दहा महिन्यानंतर फळाला आल्यावर फळं लागायला चालू झाली. फळं लागायला चालू झाल्यावर त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसात परिपक्वाला येते हे फळ. पंचेचाळीस दिवसात मग त्याला फवारणी, मुंग्या लागल्या त्याच्यावर फवारणी, मी सुद्धा स्वतः फवारणी करते, पाठीवर फवारा घेऊन फवारणी करते. कधी मिस्टर करते, कधी मी करते. आणि मग अशा पद्धतीचं मुंग्या लागल्या किंवा त्याला आळी लागली, असं आळ्या घुल्ले काही पण पडतात असं नि वातावरण हे झाल्यावर, तर त्याच्यावर फवारणी करायचं कीटकनाशकाची, परत खत घालायचं. आणि मग अशा पद्धतीचं आम्ही ही शेती करायला चालू केलो. त्याच्या
शीला शिंदे यांनी केलेल्या कष्टाचं आज चीज झालंय. त्यांच्या बागेतील ड्रॅगन फ्रूटला आता चांगला भाव मिळू लागला आहे. त्या स्वतः जिल्ह्यातील विविध बाजारपेठांमध्ये जाऊन मार्केटिंग करतात.
आम्ही काय करतो, आता ही फळं आलं विक्रीला बाजारला नेण्यासाठी, तर ही स्वतःच आम्ही फळं म्हणजे कट करतो आणि स्वतःच आम्ही मार्केटिंग करतो. latur ला, औसा, पुन्हा निलंगा, असं कुठंही प्रत्येक ठिकाणी जाऊन बाजार मार्केटमध्ये जाऊन स्वतः आम्ही ह्याची विक्री करतो.
एकेकाळी नोकरी तसेच रोजगारासाठी इतरांवर अवलंबून असलेल्या त्यांच्या कुटुंबाला या शेतीतून लाखोचे उत्पन्न मिळत आहे.
त्याच्यानंतर केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा आम्हाला फळ भेटलं की जवळपास दीडशे रुपये किलोनं गेलं आमचं फळ. दीडशे रुपये किलोनं गेल्यानंतर एक लाख रुपये झाले आमचे पहिल्याच वर्षी. नंतर आता दुसऱ्यांदा लागलेत तर आता मार्केटला अडीचशे ते तीनशे भाव चालू आहे.
शीला शिंदे यांच्या कुटुंबाला या शेतीतून उदरनिर्वाहाचे नवे साधन मिळाले आहे. आपल्या खडकाळ शेतीला हिरवीगार करत आपल्या कुटुंबाला स्वावलंबी जीवनाचा मार्ग दाखवणाऱ्या शीला शिंदे यांचा हा यशस्वी प्रवास प्रेरणादायी आहे.